मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असा सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे भुईंज मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली.
जाऊ मरडेकरांचा सुंदर पाहायला मालक वर बसले तिकडं.
ते राहुल ड्रायव्हरांचा मुलगा आहे तो.
किती वेळात पाहायला आज?
नव्यात.
दहाव्यात, नव्यात. आज कोणा संग पाहायला हो?
उमेशा घारपळे फिरसंगी गुरु यांचा.
हां होय,
गुरु. हम्म.
गुरु बरं.
हा, गुरु बरोबर.
त्याचं फायनल झालेलं दिसते ती.
फायनल बोरला राहिलाय.
हां
परत आपल्या बोंजाला मागच्या मैदानाला राहिला तो लकी बर.
होय,
आणि बोरला आपले अं, तो मिल्का मिल्का जेट बेगड्यांचा त्यांच्या बरोबर राहिला.
हां होय. तो बुलेट पण तुमचाच आहे मग?
शंभूबाजी ग्रुप खडक
तो तुमचा आहे शंभूबाजी ग्रुप.
खडक वाचला.
होय. ह्यो कोणा संग पळाला?
हो, मिल्का.
मिल्का कुठला?
मुळशीचा अजित बेगडे.
मुळशीचा मिल्खा. तो बारका ना, निळ्या निकॅप घालते तो मिल्खा.
हा.
चांगली गाडी पाहिली मग, तो पण चांगला बैल आहे. है ना. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अकरामध्ये गटपास झालाय. काय नाव आहे ह्याचं? रायफल. कुठल्या गावची व रायफल?
खर्शी.
खर्शीची रायफल. आज कोणा संग पळाली?
त्या मुळशीतला अजित वेगळे.
काय नाव आहे त्याचं?
ते लक्ष.
लक्ष होय. तो फायनल कुठला झाला ह्याचा?
ते आत्ता ह्याला अं, उरुळी देवाजीला.
होय. किती नंबर केलेला?
ती दोन नंबर गेला, फक्त तासात उतारली पुढं, त्यामुळं.
होय, चालतं. शुभेच्छा तुम्हाला. कॉकटेल गटपास झाले. आज पक्षासोबत पळाला कॉकटेल. कॉकटेल आणि पक्षाची गाडी आज पळाली. नमस्कार. आलाय आज मैदानावर. आज इकडं ही बारकं मालक आहे ती.
हा.
हा होय. आज शेट आला एक. शेट आले ती, आले ती
नाही नाही, शेट बाहेर गेले जरा.
बाहेर गेले ती.
चार वाजता.
होय.
मी काय म्हणतो, मी एक व्हिडिओ काढले, तुम्हाला पाठवायचे होते.
आज आलाय तुम्ही पण. हा है ना. आज कुठल्या कुठल्या गाड्या बघितल्या?
ते बघितली की बाकी बकासूरची बघितली, ती पण गाडी चांगली पाहिली.
हम्म. होय. हा ही मालक
बोल की.
आज गाडी बघितली का पळताना?
बघितली.
कशी पाहिली गाडी आज?
चांगली पळाली.
चांगली पाहिली ना. चाल. त्या गटपास झालाय सोळामध्ये. सोळामध्ये पळायला आज कोणा संग पायरा केलेला?
कॉकटेल
कॉकटेल बरं.
हम्म.
ही गाडी आधी पळवली?
नाही नाही, पहिल्यांदा
आज पहिल्यांदाच ना? किती दिवस झालं काढला नाही बाहेर?
ती सासवड नंतर काय ते उरुळ देवाची आहे ना, त्यानंतर नाही काढला, आजच काढला.
हां, तिथं राहिलेला का हो?
हो, एक नंबर केला.
एक केलेला तिथं. तिथं कोणाचा पायरा होता?
तिथं मोरदरीचा हरण्या.
हरण्या होता होय. चांगली पाहिलेली तिथं गाडी तुमची आहे का ना?
हो, चांगली.
आज पण चांगली पाहिली ना?
तुम्हीच सांगायचं.
नाही बघितली मी गाडी म्हणून ते विचारतो.
चांगली पाहिजे, छान.
चालतं. बला मग पंधराव्यात गटपास झालाय ना? पंधराव्यात गटपास. आज कोणासंग पायरा केलेला होता त्याचा माहीत आहे का? मला माझा पायरा कोणासंग केलेला? त्या बैला संग. ह्यो कुठला आहे?
शिखर शिंगणापूर.
शिखर शिंगणापूरचा. तुमचा आहे बैल?
हा, नाही नाही.
तुमचा आहे? तुमचा बैल आहे ना? काय नाव आहे ह्याचं?
यांचा या शेटचा. हो महेश शेठ, या की इकडं.
आज बालमा संघ पळाला.
हो, बालमा संघ पाहिलाय.
कोणी केलेलं नियोजन? तुम्ही केलेलं होय?
हो, हे आतले पलीकडले जे बसलेत ना त्यांनीच नियोजन केलं आहे.
हां होय. गावचा बैल आहे
मुळशी.
मुळशीकरांचा थैमान होय.
थायमन. हा,
आज थैमान कोणा संग पळाला?
कोरेगावचा माहिती.
गोरेगावचा माहिब्यावर पळाला होय.
हा
एकोणीसमध्ये गटपास ना?
हा.
त्याचं फायनल कुठलं झाले तो?
फायनल बोरच.
बोरचं एक नंबर आहे. भुईंचं दोन नंबर त्या दिवशी केलंय. भुईंचा मैदान झालं का मागं, दोन नंबर केला पांड्या सोन्या बरोबर.
हां हां त्याच फाटीवर का दुसऱ्या फाटीवर?
नाही नाही, इथं ती शुभम अण्णाचं मैदान होतं, तिथं दोन नंबर केला.
दुसरे पण
त्यावेळेस कोण पायरा होता?
पांड्या सोन्या होता त्यावेळेस.
सोन्या होता होय.
हा, सोन्या होता पांडेकरांचा.
पिस्टन बावीस अकरा गटपास झाला आज. आज आज कन्यासोबत पाहिला का ओमकार शेठ?
हो
हे कोणी केलेलं नियोजन? बापूने? पहिल्यांदाच असेल. कन्हैया सासवडचा आहे ना?
हो, सर राहू लागतो.
तुमच्या शेजारीच मग.
हो
आज गाडीला गती लागली का?
हो, चांगले घेतलं.
सोन्याला नाही ना आणला आज?
सोन्या नाही आता, जरा आराम हो सोन्या.
आराम हवाय आता कधी?
आता आराम हो. जास्त ताण झाला ना त्या दिवशी.
होय. आता कधी काढणार बाहेर?
ठारच्या झाला मुंबई.
मुंबईला नेणार आहे? चालतंय, शुभेच्छा. हा कन्हैया गटपास झालाय बारामध्ये. कुणासोबत पळाला? पिस्टन बरं पळाला. मोठा पायरा केलाय मग आता. मुलाखत चालू आहे काय? हा होय. जुडे ह्याचं काय नाव आहे ह्या पांढऱ्याचं?
शंभू.
शंभू. आणि हो ह्याचं काय?
त्याचं नाव सरजा.
सर्जा. आज ही जोडी पळाली.
हा.
हे कुठल्या गावची बैल आहे ती हो ही?
हा गुणावर.
हा निराची होय. त्याचं फायनल वगैरे झाली ती का?
सांगा.
फाय फायनल ही झाली ती का?
नाही, पहिले झालं असेल की आताच नवीन बैल घेतलाय. आज आज दुसरा दिवस आहे.
नवीन घेतलाय, दुसरा दिवस आहे.
हम्म.
कुठला तुमचा ह्यातला?
ह्यो आमचा काळा सर्जा.
ह्यो काळा. आज दुसरा दिवस आहे.
हो
मग गटपास झालाय का?
हो हा.
चांगला पळतोय मग.
ह्यो काय आज अं, डावीनं पळालाय ना?
हा, डावीने पळाली.
आणि ह्यांचा ह्यो आहे ना?
हा.
ह्यो तुमचा. ह्याचा फायनल वगैरे झाले ते किती झाले?
बरेच वेळा फायनल आहे.
होय, चालतंय. नाव आहे ह्याचं?
पाडेगावचं निशाण.
पाडेगावचा निशान. कितव्यात गटपास झाला? तेरामध्ये गटपास. आज कुणा संग पळाला हो?
आज पळाला चांद्या बरोबर. आपले मित्र आहेत आमचे समीर चव्हाण नावे बोंगवलीचे, त्यांची नवीन खरेदी चांद्या, त्याच्याबरोबर पळाला आज.
हा. होय.
हम्म.
किती जाते? साई जाते असेल ह्यो.
नाही नाही, आता चौथा झालाय.
चौसा झालाय. फायनल वगैरे
फायनल आत्तापर्यंत सहा सात मैदानात राहिलाय बैल.
राहिलाय.
हा, दोन्ही खांदे पळतो बैल आतनं.
दोन्ही साईडनं पळतोय. चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नकऱ्या गटपास झालाय. नकऱ्या आणि गोट्या पहिल्यावर माऊली त्यांचा बैल पळाला आज.
गरुडा.
गरुडा पळाला ना? तुम्ही केलं असेल नियोजन?
नाही, ड्रायव्हरने केले, अक्षय ड्रायव्हर.
होय. अक्षय ड्रायव्हर बसलेला आज?
नाही, अक्षय ड्रायव्हरलाच काम आहे, मग छोट्या गाड्या आणली.
छोट्यानं आणली गाडी.
हा.
किती दिवसात आज त्याला बाहेर काढला?
बैल अं, एक चौथा पाचवा दिवस आज.
पाचवा दिवस ना?
चार पाच चार पाच दिवसालाच बैल पळावतो आम्ही.
होय, चालतंय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हेच नांद्या सासवड मोरगाव. आज कुणा संग पळालाय? कुठला? खांडतचा बाळ्या. तो काळा बैल. होय, मग दोन्ही पण मोठ्या मापाची बैल आहे त्या. तो फायनल कुठला झालेला? सासवडचाच. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. शंकर, ह्या कुठल्या गावचा शंकर हो? आज कुणा संग पळाला? राणा का? इथलाच आहे ह्या भागातला. फायनल वगैरे झाले का ह्याचं? फायनल आहे.
काय नंबर आहेत ते?
होय. ह्यो कुठला झालेला फायनल? होय, नागठाणा झालेला. ओ मांगडे तात्यांचा सुंदर गटपास झालाय आज. सुंदर सोबत कोण पळाला? सुंदर सोबत, सुंदर सोबत वायचा खंड्या पळाला. खंड्या म्हणजे नागठांचा एक नंबरचा मानकरी है का नाही?
हो.
त्या सुंदर बरं पाहायला लाग.
पळाला हो.
तात्या पायऱ्या चांगल्या करतात सुंदरचा.
हो.
बैल आज लय जोरात पाहायला म्हणा काय.
हो, बैल आज चांगला पळाला.
कारण अं, लय लोक म्हणली सुंदरनं लय स्पीड लावले आज.
हो, आज चांगला चांगला पळाला सुंदर.
आज तात्या येणार आहे ती का नाही?
नाही, तात्या बाहेर गेले.
होय.
हो.
आणि वजीरचं?
वजीरचं पळाला, पण शे बाजूची गाडी आहे ता आपल्या तासात आल्यामुळं बैलांना तास पळते.
बराबर बराबर.
लक्षात.
लक्ष कुठल्या गावचा हो?
चांदखडकीचा लक्षात.
लक्ष गटपास झालाय आज. आज कुणाबर पळालाय?
सोन्या ह्यो का सोन्या?
हा.
ह्यो सोन्या आणि लक्ष पाहिला. ह्यो सोन्या कोणाचा?
पांड्याचा सोन्या, स्वामी बसू पुजारी.
होय, ही जोडी पाहिली आधी पाहिलेली का ही जोडी?
हा. आधी दोन वेळा पळाली, दोन्ही वेळेस एक नंबर केलाय.
नो एक नंबर केलाय.
हा.
कुठल्या कुठल्या मैदानात?
मुळशीचं गोटावड्याचं मुळशीचं मैदान आणि आत्ता दारवलीचं एक लाख रुपयाचं मैदान झालं दिस ओपनचं.
हां होय, चांगली पळती मग गाडी.
हा, गाडी जुटून पळते.
पहिलवान ह्याचं काय हो नाव?
बरोबर बरोबर.
गरोडा गटपास झालाय आज. आज दहाव्यात पाहायला का पहिलवान?
दहाव्यात पाला.
आज कुणा संग पायरा केलेला?
तो चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नकऱ्या बरं आहे.
मग तुमच्या जोडीदाराचाच बैल आहे है का ना?
हा हा जोडीचा बरं. हा.
ह्याचं ही इथलं पहिलेच मैदान का? फायनल झालं, एक नंबर केलाय.
नाही, परवा दिवशी एक नंबर केला. हम्म.
कुठल्या मैदानात?
पैसेला.
पळशीला. त्यावेळेस कोण पायरा होता?
त्यावेळेस ते ढवळचं वासरू होतं.
चालतंय. लाराला नाही ना जाणला, आराम दिला. बकासूर गटपास झालाय आज. पहिलवानांच्या गुरुसोबत आज बकासूर पळालाय. आज सुंदर गाडी पळाली बकासूरची. गट क्रमांक सहा मध्ये पळालाय आज. सहा मध्येच पळालाय ना? आज गर्दी नाही झाली बकासूरला एका साईडला बांधल्यामुळं, हे का ना? सेल्फी काढताय काय त्यावर? होय, कुठलं गाव? इथलंच आहे. चालतंय. गुरु गटपास झालाय बघा. बकासूर सोबत आज पळालाय गुरु. तो पहिलवानांचा ना बैल?
हो
तो कुठून घेतलेला हो?
हो आपण जालन्यात नाही घेतलेला.
जालन्यात आणलेला.
हां,
हे दोन्ही खांदी पळतोय की एका खांदी?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
हा, दोन्ही खांदी.
त्या दिवशी पण फायनल राहिलेला.
हो, पुसेगावला तीन नंबर के तीन नंबर केला तीन नंबर केलेला.
हा, पुसेगावाला दोन्ही खांदी पळतोय म्हणल्यावर चांगली गोष्ट आहे. आज बाक्या संग जोरात पळायला ना?
चांगली पडली गाडी.
होय. मित्रांनो बाळ्याबाई गटपास झालाय. बाळ्याबाई आज किती वाजता पळाला?
सातमध्ये.
सातमध्ये.
हां.
आज कुणाबरोबर पायरा केलेला?
आज अं, स- पालवे साहेबाच्या नंद्या संग.
नंद्या संग केलेला. चांगला पायरा आहे माझा. ही पहिल्यांदा गाडी पाहिलेली का?
नाही, ह्याच्या आधी नव्हती पळत.
नव्हती पाहिली. याचं बरंच फायनल झालं ह्या सीझनला का हो?
हा, सीजनला बरोबर फायनल.
औंधात बी राहिलेला ना?
हो.
चांगला पळतोय बैल. हे दोन्ही खांदे?
नाही, एक खांदी उजवी, उजवी एक ठाम खांद.
एकच खांदे. होय,
पब्लिक असो, कड असो, काय असो, एक ठाम.
चाल.